नाद शेतीचा नाद बैलांचा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज पेरणीची सुरुवात केलेली आहे. एकतीस मे अस असला तरी सुद्धा पेरणीला यंदा सुरुवात होती, कारण की पाऊस दहा बारा दिवस चांगला उन्हाळ्यात पडलाय.
ते सर बाजूला तिथे मारते.
असा आज तागायत उन्हाळ्यात पाऊस न पडणार पाऊस यावा यंदा उन्हाळ्यात पडल्यामुळे पेरणीला एकतीस मे वेळी सुरुवात. तुम्ही बघू शकता हे वावर, हे वावर चकाचक किल्ले रोटर मारलेली वावर ते नांगरटीची. या वावरामध्ये आपल्याला आता पेरणी करायची, सोयाबीन पेरायचं. सोयाबीनचं फुले संगम हे वाण आहे. या फुले संगमचं वाण तुम्ही हे बघू शकता. हे फुले संगम सोयाबीन आता पेरणार. मी स्वतः हे सोयाबीन पेरणार आहे. इथं आता ताड पाबळ लावायचं त्याचं काम चालू आहे. बघा कशा पद्धतीनं ताड पाबळ लावतात तुम्ही बघू शकता.
त्यातला नळा खाल्ला
एक मिनिट, खालचा ना नाळा साठी
नीट बसून घ्या, हे
तो एक काम करू,
अरे सुसू काय करायला
कसं ठेवायचं ते
नाही हा इथंच बसला, थोडा बसला अडकावा.
सुसू?
त्याने ओढून घ्या आता.
स्वराज भोसले आहे. स्वराज भोसले बैल आणणार आहे आणि मी स्वतः आता पेरणार.
मला दाखव बरं फोटो, मला येऊन.
निवड.
बैलांच्या सहाय्याने आपल्याला ही पेरणी करायची. आम्ही दरवर्षी बैलांच्या सहाय्यानेच पेरणी करतो.
अहो ते पुढं वडलं का नाही ते बराबर बसणार झालंय काही.
मागं ओढ जरा, मागं ओढ ताड जरा मागं ओढ अजून
चाड बघा, आता चाड बांधलंय. बाबाला चाड कसं बांधलं तर तुम्ही बघितलं असेल, आता दाखवलं नाही व्यवस्थित चाड कसं बांधतात
पुढं जायले तोंडावर जरा मागं ओढ ताट
मागं
ती. हा
मागं ओढा बद ए ते पड, ते पड
आवळायला लागला अजून. अहो पुढं वाढल्यावर येईल की, बघू की पुढे येणार.
लाली रे.
खालनं घ्यायचं नाही,
घेऊन
हा घोडा आहे, जुन्यातला घोडा आहे. हा हा घोडा शक्यतो कोणाला नसणार आहे, आपल्याकडे जुन्यातला घोडा आहे. त्या पाबाईला वाढण्यासाठी हा घोडा लागतो. जवळ घोडा दाखव,
नळ गेलाय का त्यात बरोबर?
ए सांडशील सोयाबीन
घोडा जवळ दाखव, जवळ जा.
वडला
सांडशील व्यवस्थित
घोडा हा जर आता
काय जमलंय की
सोयाबीन सांडशील.
बघू
घे पाणी आपलं बाटली
जमलंय.
किती मला बघू दे हलवून.
बाटली घे पाणी पिऊ दे. घे बाटली
जास्त आवळा
नाही, हे नाळा बसला नाही.
कुठला बघू, सोड बघ, हात काढ की.
ती मागं गाठ माग आणि त्यावेळेस ते सोड.
नळा वाजता
एक तेडा घे तिथं, डबल तेडा घे.
मोठी गाठ मारायला लागेल.
अरे पितोस पाणी. अरे तेडा घे ते डबल
गाठ सोड.
आणि इकडं पाणी. अरे मला
घोडा दाखवाय तुला, बैल नाही दाखवाय सांग.
घोडा बघितलाय काय?
खाली बघ नळ.
नळ हे बराबर
हा मग नळ कुठं बरोबर आहे सोन्या? नळ हलतोय हा. हा नळ बसा ना, हा नळा माहिती आहे का? हा नळा मागं पुढे घ्या.
बसला
वड बघा अजून.
बसला
आत्ताशी बसलाय नळा.
बसला. अरे मी ते सांगतोय, दाबला की ते हलवा हलवलंय की की ते मॅटर होतोय. त्याला एकदाच फिट केला की बसतोय ना ते बराबर.
आवड जुन्यातला घोडा
त्याला द्या की डबल.
मोठे चालू एक पाहिजे उभं ना थोडं.
बांधायला नाही, बांधायला नाही लागत.
शिवाय थांबतो घ्या चला.
मोठी किती
पोटी
जा तिकडे बाबा
कुठं करते
ए कोपऱ्यात घेणार
ती नाही टाकायची तिथं.
सोन्या बुट्या घ्यायचे, उघड नाही घ्यायचे, खाली जाते. काय?
शशी काका काय फोटो काढतोय काय त्यांचा?
बोला.
फोटो काढतो राहिला.
हा व्हिडिओ चालू आहे. बैल येईल तिकडे जाऊ नको तू.
दाखव मला बी, मला बी दाखव, मला दिसना.
सरळ आहे बघ आता, अजिबात हलवू नको. एकदम सरळ फणे
जमतंय ना बरोबर?
मागल्या वर्षी कसं ताप झाला रे, माणूस
हा.